राग जो आहे त्याला व्यवस्थित मांडणं. शास्त्रीय आपण जे म्हणतो, शास्त्र तिथे असतं, पण तुमचं कॉम्पोजिशन वगैरे गाताना थोडी लिबर्टी घ्यावीच लागते. आज कुछ बात है जो शाम पे
वा वा.
रोना.
बिलासखानी तोडी आणि त्यांची कोयलिया काय करत पुकार हे फार पॉप्युलर असं, कारण जनरली काय होतं, शास्त्रीय संगीत थोडंसं पॉप्युलर कमी राहतं फिल्म संगीत किंवा भावगीतापेक्षा.
गोष्टी गाण्यांच्या भेटूया पंडित अजय पोहनकर आणि अभिजित पोहनकर यांना. प्रसारण गुरुवार 10 ऑक्टोबर सायंकाळी 7:30 वाजता, शुक्रवार 11 ऑक्टोबर रात्र 8 वाजता आणि शनिवार 12 ऑक्टोबर दुपारी 1:30 वाजता.